राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या म्हणीप्रमाणे शिर्डीकरांचा लाडका कैलासवासी प्रज्वल संजय जगताप यांनी अचानक या जगाचा निरोप घेतला. या युवकाच्या निधनानं आजही असंख्य मित्रपरिवार त्याच्या सोज्वळ आणि मनमिळावू स्वभावानं त्याची आठवण काढत त्याला आपल्या मनात साठवून ठेवलं. आज कैलासवासी प्रज्वल जगताप याला जाऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानं त्याच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त कालिकानगर येथील त्याच्या राहत्या घरी शेकडो मित्रांनी रक्तदान करून प्रज्वलला श्रद्धांजली वाहिली. या भव्य रक्तदान शिबिरात शिर्डीतील सर्वपक्षीय राजकीय सामाजिक क्षेत्रासह शेकडो मित्रपरिवार उपस्थित होता.
आमचा सर्वांचा मित्र प्रज्वल जगताप म्हणजेच दादू याचा आज त्याला जाऊन वर्ष झालेला आहे. पण प्रज्वल आज जसा आमच्यामध्ये राहायचा, आज पण असं आम्हाला वाटतं की आज प्रज्वल हा आमच्यातच आहे. आज त्याच्या या वर्ष दिनानिमित्त त्यांच्या वडिलांनी म्हणजे संजू भाऊंनी, त्यांचं कुटुंब पण हे पहिल्यापासून संघाचं काम करत आलेलं आहे आणि संघाचा विचार घेऊन त्यांनी आज या ठिकाणी वर्ष दिनानिमित्त व रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या सर्व तरुण मित्रांनी आणि गावातल्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी रक्तदान करून प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. आज जर जेवढा मित्र परिवार प्रज्वलनी गोळा केलेला होता त्या सर्व मित्र परिवारांनी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे.
प्रज्वल उर्फ दादू जगताप याचा आज प्रथम पुण्यस्मरण दिन आहे, वर्ष श्राद्ध आहे. त्यानिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक रक्तदान शिबिर करण्याची त्यांच्या त्याच्या वडिलांची इच्छा होती. सर्व मित्र परिवाराने त्याला उदंड प्रतिसाद देऊन सत्तर ते ऐंशी जणांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. त्याचा आम्हाला आणि त्या रक्तदानामुळे कोणाचा तरी जीव वाच वाचल हे आमची अपेक्षा होती. हेच रक्तदान करून कोणाचे तरी कोणाचा तरी जीव वाचल हीच आमची खरी श्रद्धांजली राहील दादूला.
संजू भाऊ जगताप यांचे चिरंजीव जाऊन एक वर्ष झाले. त्यांच्या आज वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या जे राहत्या घरी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि त्या रक्तदान शिबिराला एक असा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जी तरुणांची जी संख्या आहे आज एवढ्या मोठ्या संख्येने तरुण रक्तदान करताय आणि हीच एक त्या मुलासाठी, प्रज्वलसाठी एक श्रद्धांजली आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.